स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे जयंती उत्साहात साजरी. छत्रपती संभाजीराजे चौक तहसील समोर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे जयंती हर्षोल्हासात दिनांक 14 मे रोजी साजरी करण्यात आली. दिल्लीचा हलवूनच सोडला नाही तर दिल्लीच्या बादशहाने अखेर महाराष्ट्र भूमीत अखेरचा श्वास घेतला. तो शिवशंभूंच्या शौर्याचे स्मरणाने असे शौर्यवान, चरित्रवान, बुद्धिवान युवराज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच पहलगामातील शहीदांना व माजी आमदार श्रद्धाताई टापरे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त जळगाव शहरातील गोरगरीब वाटसरूंना फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी पोलीस विभागाने सहकार्य केले. तसेच यावेळी काँग्रेस पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके, शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, भाजपचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे तालुका प्रमुख गजानन वाघ, शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख संजय भुजबळ, विधानसभा संघटक भीमराव पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, शहर प्रमुख रमेश ताडे, समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस, शुभम पाटील, विशाल पाटील, डॉक्टर संदीप वाकेकर, प्रमोद कुटे, अविनाश उमरकर, मनोज वाघ, गजानन मांडेकर, संतोष डब्बे यांच्यासह सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नेत्यांची उपस्थिती होती. जाती धर्म बंधन झुगारून छत्रपती संभाजीराजे यांची जयंती साजरी झाल्याने आयोजकांनी आभार व्यक्त केले. छत्रपती संभाजीराजे जयंतीचे नियोजन समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.